गैरमार्गांचा अवलंब करून सनदी अधिकारी बनण्याचा प्रयत्न आपल्या देशामध्ये झाल्याचं आपल्या निदर्शनास आलं. Puja Khedkarच्या निमित्तानं सगळा प्रकार उघडकीस आला आणि एका अर्थाने अनेक लोक बोलतायत की जे झालं ते चांगलं झालं, कारण ही सिस्टीममध्ये, या यंत्रणेमध्ये काय चालतं हे या निमित्ताने पुढे आलं आहे. त्यामुळे या विषयाकडे केवळ Puja Khedkarचं प्रकरण म्हणून बघता येणार नाही, तर सबंध यंत्रणा किंवा व्यवस्थेतल्या त्रुटी म्हणून बघावं लागेल. आणि याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी हे पुण्यातले स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत. सुरुवात करूयात महेशपासून. महेश, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षा देत असताना आपण बघतो की टी ई टी घोटाळा, आरोग्य भरती त्यामध्ये घोटाळा किंवा आणखी असे घोटाळे आहेत. यू पी एस सी सारख्या नामांकित पा किंवा विश्वासार्ह पदाकरता झालेला हा गैरव्यवहार किंवा तथाकथित गैरव्यवहार, काय तुझं भाष्य याच्यावर?
आपण जर राज्यात पाहायला गेलं तर म्हणजे सरळ सेवेचे पेपर फुटत होते, एम पी एस सीमध्ये पण कधी कधी काही चुकीच्या गोष्ट घटना घडत होत्या. परंतु आता जर यू पी एस सीकडे पाहायला गेलं तर देशातली सगळ्यात अवघड परीक्षा आणि जगातली दोन नंबर अवघड परीक्षा आहे आणि पूर्ण विश्वास आहे यू पी एस सीवर. आपण जर आपल्या राज्यातला अनुभव होता की सरळ सेवा असेल किंवा थोड्याफार प्रमाणात एम पी एस सीचा काय विषय असेल, बोगस प्रमाणपत्राचा काय विषय असेल, जर एम यू पी एस सीमध्ये असं होत असेल तर नक्कीच हा देश काय भ्रष्टाचार आणि पोकळला गेला आहे का असा प्रश्न पडतो. यू पी एस सीमध्ये जर काय अशा काही चुकीच्या घटना घडत असतील तर नेमका विश्वास ठेवायचा कोणावर? आम्ही म्हणत होतो की सरळ सेवेमध्येच गैरप्रकार होतोय, एम पी एस सीमध्ये थोड्याफार प्रमाणात काहीतरी चुकीच्या गोष्टी घडतात कधीतरी, पण यू पी एस सीमध्ये जर असं होत असेल तर सर्वसामान्य विद्यार्थ्यांना खूप हा मोठा प्रश्न पडला आहे की बाबा नेमका विश्वास ठेवायचा कोणावर? एम पी एस सीवर ठेवायचा, यू पी एस सीवर ठेवायचा का सरळ सेवेवर ठेवायचा? गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा का नाही? हे जे काय सगळं प्रकरण घडलं आहे याच्यावर उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली पाहिजे, योग्य तपास झाला पाहिजे, जे काय खरं काय खोटं काय हे महा देशासमोर आलं पाहिजे, तरच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा ह्या सर्व जे संवैधानिक संस्था आहेत, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, ह्यांच्यावरचा विश्वास राहील. अन्यथा जसा सरळ सेवेवरचा विश्वास उडाला आहे तसा एम पी एस सी किंवा यू पी एस सीवरचा विश्वास उडायला वेळ लागणार नाही.
म्हणजे विश्वासार्हता कुठेतरी धोक्यात आलेली आहे अशी परिस्थिती आहे. तुमच्यासारखे विद्यार्थी, असंख्य विद्यार्थी जे रात्रंदिवस कठोर मेहनत करतात आणि कुठलं तरी पद आपल्याला मिळेल अशी आस बाळगून असतात, आशा ठेवून असतात, पण कुणीतरी एखादी धनदांडग्याची मुलगी प्रमाणपत्र, बनावट कागदपत्र तयार करते, बनावट काहीतरी आणखीन काय नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असू द्यात, अपंगत्वाचा दाखला, हे सगळं पचतं का तुम्हाला?
सर कसं होते, विश्वास बसत नाही मुलांचा. आता आता करावं काय? कारण व्हायला काय लागले, आम्ही अभ्यास प्रामाणिक करतोय, गेली पाच पाच वर्षापासून अभ्यास करतोय, प्री मेन्स इंटरव्ह्यू कष्ट करतोय, दिवस गावाकडून येतोय, दहा वीस हजार रुपये खर्च करतोय महिन्याला, आणि असं वाटतं की परीक्षा कुठेतरी पारदर्शक आहे आणि एम पी सीला आम्ही पारदर्शक मानायची, एम पी सी पारदर्शक घ्यायची, आम्हाला काय त्याबद्दल नाही. पण केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे केंद्राचा देशाचा आयोग, त्यामध्ये आम्हाला विश्वास एवढा होता की यायला ह्यात काय होऊ शकत नाही, आणि आज घडलं तसं. एका I S अधिकाऱ्याची मुलींनी जे अशा प्रकारचं जे सगळंच खोट्या सर्टिफिकेटवरती त्यांनी जे जॉईनिंग झालं, ते आता ट्रेनिंगला आहेत, हे सगळं घडलं.
अशक्य ते शक्य झालं. म्हणजे आता आम्हाला विश्वास उडायला लागला आमचा, आम्ही कोणा विश्वास ठेवायचा? आणि आम्ही जर आता असंच अभ्यास करत बसलो तर असंच पास नाही होणार, पैशावाल्यांची मुलं पास होणार, आम्ही गोरगरिबाची मुलं अशीच मरणार, आमच्या मागं उभा कोण आहे, आम्हाला तर विश्वास राहिला नाही, आम्ही या ठिकाणी कोणाला आधार मानायचा? अशा प्रकारचं वेगवेगळ्या गैरसमज मुलांच्या मनात यायला लागले आहेत. आणि आता मुलं अभ्यासापासून मागं हटून हेच विचार डोक्यात यायला लागलेत मुलांच्या. खरं तर हे सर्व थांबलं पाहिजे आणि गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कलम सोळा सेवा व संधी यामध्ये समानता या ठिकाणी आम्हाला कलम दिलं, नोकरीमध्ये सर्वांना समानता या ठिकाणी संधी दिली. या समानता सर्वांना मिळते का, हा सर्वात प्रश्न आहे आमचा.
म्हणजे निराशेचा कुठेतरी सुरू. तू मला एक सांग की कुणाचा तरी पाठबळ किंवा आशीर्वाद असल्याशिवाय, वरदहस्त असल्याशिवाय हे सगळं घडत नाही. म्हणजे केवळ एक मुलगी गेली आणि तिने सगळं केलं, मग ती, तिचं कुटुंब, तिचे वडील, आई, त्यांच्या पाठीमागे आणि कोणीतरी, हे सगळं म्हणजे राजकीय लोक, पुढारी, हे सगळं एकमेकांचं साटलोटं असल्याचं बोललं जातं आणि त्यातून ह्या सगळ्या गो गोष्टी घडतात. काय तुझं
आर्टिकल तीनशे पंधरा अंतर्गत युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन हे ऑटोनॉमस येतं. या यू पी एस सीवरती आमच्यासारख्या विद्यार्थ्यांचा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले की बाबा दिव्यांग सर्टिफिकेट खोटं, परत आरेरावीची भाषा, प्रोबेशनच्या कालावधीमध्ये तुम्ही दुसऱ्याच्या चेंबर हिसकावून घेता, ऑडी गाडीला तुम्ही अंबर लावता, maharashtra शासनाची पाटील येता, तुम्हाला राज्य शासनाने नेमले कशाला? तुमचं काम काय असतं? राज्यकर्ते लोकशाहीमध्ये राज्यकर्ते एखादे धोरण ठरवतात आणि अधिकाऱ्यांनी त्या धोरणाची गोरगरिबासाठी अंमलबजावणी करायची. हे सोडून तुम्ही दुसरं डिस्ट्रॅक्शन करता आला, हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि तुम्ही आता म्हटला की एखाद्या सुपर क्लास वन किंवा क्लास वन अधिकाऱ्याचं वयाच्या अठ्ठावन्न वर्षी fund, pension, gratuity, P I, G I, group insurance मिळून एक ठराविक अमाऊंट मिळते, पण ह्यांनी गावातली निम्मी प्रॉपर्टी विकत घेतली. सुपर क्लास वन अधिकाऱ्यांनी गावातल्या काय काय गावातल्या निम्म्या प्रॉपर्टी विकत घेतल्या, हे आलं कुठून? ह्याच्यावर राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने एखादी कमिटी न्यावा नेमावी आणि दोषी कारवाई करण्यात यावी.
नाही, मी आता जो प्रश्न यांना विचारला हे खरं आहे की बाबा की मोठ्या प्रमाणावरती प्रॉपर्टी वडिलांनी जमा केली, पण ही प्रॉपर्टी जमा करत असतानाच हे सगळे जे प्रकार घडतात त्यावेळी कुणाचा तरी वरदहस्त असतो, कुणीतरी कुणासाठी तरी कुण, कारण दिल्लीत पोहोच असायला लागते, कुठेतरी mumbai त पोहोच असायला लागते, कुठल्या तरी कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये कुठे, हे सगळं जा जाणवतं का तुम्हाला, लक्षात येतं आहे का?
आता ह्या गोष्टी ज्या घडते त्या, आता अरविंदनं ज्या गोष्टी सांगितल्या ही सहजासहजी घडत नाही त्या. ही छोट्या मोठ्यांचं काम नाही, ही मोठ्यांचंच काम आहे, छोट्यांचं कामच नाही. आता ह्या गोष्टी जी एवढ्या घडल्या त्या, ही जर पुढं आलं नसेल हिच्या पाठीमागे किती ते अजून काय आपल्याला कल्पना येत नाही या गोष्टीची. पण हे जी खरं तर एक केंद्र शासनाकडूनच ही समिती होऊन उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे.
आत्ताची स्थिती अशी आहे की सगळ्या पातळीवरती याची चौकशी सुरू आहे. म्हणजे अगदी पुण्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांपासून दिव्यांग कल्याण आयुक्तालय असू द्यात किंवा पुणे पोलीस आयुक्त असू द्यात, इतकंच नाही तर P M O office, prime minister office, त्यांनी सुद्धा दखल घेतली. आणि आत्ता म्हणजे आजची ताजी बातमी अशी आहे की Puja Khedkar यांचा प्रोबेशन काळ जो आहे, प्रशिक्षण, जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम तो स्थगित करण्यात आला आणि त्यांना सांगितलं आहे की तुम्ही तातडीनं हा कार्यक्रम थांबवायचा आणि तुम्ही मसुरीला त्यांच्या अकादमीमध्ये रुजू व्हायचं आहे, तिथे जॉईन व्हायचं आहे, पुढची कारवाई नंतर पुढे होणार आहे.
नाही, खरंच पुण्यात जे पोर्शेनंतर हे ऑडीचं प्रकरण आहे, याच्यासाठी मी तर सांगतो की तुम्ही ज्या पद्धतीनं समाज माध्य माध्यमातून ही जी बातमी उचलली त्याच्यामुळे हा जो गोरगरीब वंचित जी मुलं आहेत त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याला वाचा फुटलेली आहे. आणि याच्यातून एकच दिसून येतं आहे की ज्यां यांच्या पाठीमागं खूप मोठा राजकीय वरद वरदहस्त आहे, त्याच्यासोबत प्रशासनाचा सुद्धा ह्यांना स सपोर्ट आहे. जर ह्यांना प्रशासनाचा सपोर्ट नसता तर ह्यांना चुकीचं जे बनावट दिव्यांग प्रमाणपत्र दिलं आहे, त्याच्यानंतर ओबीसीचं जे नॉन क्रिमिनल आहे, जी ज्या सर्वसामान्य घराण्यातली गरीब घराण्यातली मुलं आहे ती त्यांचा हक्क हा हिरावून घेतलेला आहे. मला असं ह्याच्यातून एक नमूद करायचं आहे, मला मीडियाचा आभार मानायचा आहे की जसं पोर्शेमध्ये जे जे प्रकार बाहेर पडले तसंच ह्या ऑडिटचे सुद्धा प्रकार बाहेर पडत आहेत. ज्या पद्धतीने त्यांच्या आईंची बंदूक घेऊन दहशत माजवण्याचं काम करत आहेत, शेतकऱ्यांना लुटायचं काम केलेलं आहे त्यांनी, या हे जे संबंध महाराष्ट्राभर ह्या पुरोगाम पुरोगामी महाराष्ट्राला ही गोष्ट पचणारी नाही आहे आणि हा महाराष्ट्र नेहमीच खपवून घेत नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी चुकीच होतं आहे त्या त्या ठिकाणी लक्षात घ्या, प्रत्येक ठिकाणी. आणि ह्याच्यासाठी समाज माध्यमानं जे तुमचे जे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्यांनी अतिशय चांगला सपोर्ट केला, त्याच्यामुळे हे प्रकरण बाहेर निघालेलं आहे. आणि ही जी महाराष्ट्राची प्रतिमा जी डागळत चालली आहे त्याला कुठंतरी थोडासा विश्वासार्हता असणं आवश्यक आहे. आणि हे जे प्रशासनातले जे अधिकारी आहेत ज्यांनी हे दिव्यांग प्रमाणपत्र चुकीच्या पद्धतीनं दिलं आहे, याच्यासाठी राज्य शासनानं रिटायर्ड जज असेल किंवा एस I T असेल, जे काय असेल ते मोठं पी एम ओ ऑफिसपासून ह्याच्यासाठी दखल घेऊन ह्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. कारण का तर एम पी एस सीमध्ये सुद्धा राज्यसेवापासून गट गट अ पासनं गट क पर्यंत असे नव्वद टक्क्याहून जास्त बोगस अधिकारी जे स्पोर्ट्स सर्टिफिकेट सर्टिफिकेट असेल किंवा किंवा तुमचं दिव्यांगाचे प्रमाणपत्र आहे, ह्याच्या ह्याच्यामध्ये खूप मोठा झोल आहे, खूप मोठा भ्रष्टाचार आहे, हा जो फोफावलेला आहे त्याच्यासाठी ह्याच्यासाठी माझं आड आदरणीय फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुमचा प्रशासन गृह विभागावरती खूप चांगला पकड आहे, तर तुम्ही ती पकड मजबूत करून ह्यांना तुम्ही जेलमध्ये टाकावं, हेच माझं म्हणणं आहे.
म्हणजे एकूण सगळ्या सिस्टीमची स्कॅनिंग होणं आवश्यक आहे आणि त्यातून जे कोणी दोषी असतील, सगळे घटक जे आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे असं तुला वाटतं की की केवळ पूजावरती झाली आणि संपला विषय असं वाटतं?
नाही नाही शंभर टक्के कारवाई ही फक्त पूजा खेडकरवरच व्हायला पाहिजे याच्यातला भाग नाही आहे. कारण दोन हजार अठराला जे सर्टिफिकेट होतं, जे की फेक disability certificates होतं, त्यांनी ज्यांनी हे दोन हजार अठराला सर्टिफिकेट दिलं, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे सर्टिफिकेट दिलं त्या त्या अधिकाऱ्यावर ही कारवाई व्हायला पाहिजे. त्यानंतर लगेच दोन वर्षानं दोन हजार वीसमध्ये एक मानसिक आरोग्याचं जे की मेंटली डिसऑर्डरचं सर्टिफिकेट दिलं गेलं, ते सुद्धा हे चुकीच्या पद्धतीनं होतं, त्या डॉक्टरावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. दोन हजार बावीसला अस्थिभंगाच्या म्हणजे पायाच्या विकलांगतेवर त्याच्यावर एक चुकीचा रिपोर्ट देण्यात आला, ते सुद्धा त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. आणि मुळात ही गोष्ट इथं थांबून चाल चालली चालणार नाही, कारण कारण हा जो विषय आहे तो देशाचा विषय आहे.
थांबून चालणार नाही.
U P S C ही जगामधली दोन नंबरची एक्झाम म्हणजे सर्वात कठीण परीक्षा आहे. आणि ज्या वेळेस अशी सत्ता, अशी प्रशासकीय सत्ता राजकारणाच्या चुकीच्या पायाला लयाला जात असते, त्यावेळेस देशाच्या अस्मितेवर हा अत्याचार होत असतो. आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
म्हणजेच की एका प्रतिथयश संस्थेची, प्रतिथयश संघटनेची, म्हणजे ऑर्गनायझेशन ज्याला म्हणतो आपण U P S C किंवा I A S, तर त्यांची केवळ प्रतिष्ठाच नाही तर प्रतिमा पणाला लागली आहे. आणि त्यामुळे या Puja Khedkarच्या निमित्ताने या संपूर्ण प्रकरणाचा योग्य पद्धतीनं तपास होऊन कारवाई होणं अपेक्षित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी चोवीस तास, Pune.
Zee चोवीस तास.